आपल्याला ही सगळी सहकार्य दिसते, ती टीम दिसते आणि त्यांच्यासोबत हा आनंदी दिसतोय. आणि आज अं, मुलाखत घ्यायचा असा विषय झाला, दोन वर्षाचा संघर्ष आज त्यांचा संपलेला आहे. बराच त्यांनी कालावधी गुलालासाठी प्रयत्न केलेला आहे, बऱ्याच गोष्टी केल्या, चढ उतार आले आणि आज गुलाल झालेला आहे. आज विचारूया त्यांना की बैलगाडी क्षेत्रात काय काय बघायला लागते त्या किंवा काय काय अडचणी येते, त्यांनी सर्वसामान्य बैलगाडा मालक म्हणून कसा आहे. पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा आणि नंदीचा परिचय.
अ, माझं नाव अमोल अ, सुभाष दिंडे, विठ्ठलवाडी. आणि लक्ष्या, बैलाचं नाव लक्ष्या आमच्या.
हम्म. आता दोन वर्ष तुम्ही झालं मला सांगितलं की संघर्ष चालू होता.
संघर्ष म्हणजे कसं, आदतमध्ये त्याला झालं लंपी.
हा.
लंपी झाल्यानंतर त्यात सहा महिने गेलं.
हा.
सहा महिने गेल्यानंतर अ, तो कव्हर झाल्यानंतर माणसाने लय हिनवलं की तुझा पळेलच का असं.
हम्म.
पण आज दोन नंबरचा बैल घालून सुद्धा आम्ही एक नंबर करून दाखवला.
हा. म्हणजे ही गोष्ट मान्य आहे तुम्हाला की संघर्ष केलाय, पण जोपर्यंत यश भेटत नाही तोपर्यंत प्रयत्न करत राहायचं.
हा, शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के प्रयत्न केला पाहिजे.
हम्म. मला मित्रांनो त्यांच्या कुठून शिकाय काय मिळते आपल्याला. जवान बैलगाडा मालक आहे ती, बऱ्याच अडचणी. आता अडचणी काय काय आल्या ती सांगा पहिल्यांदा सुरुवातीपासून.
अडचणीला काय, अं, तुझं वासरू पळणारच नाही, असंच आहे तसंच आहे, म्हणजे सारखं सगळं इनवायचं नुसतं प्रत्येक टायमाला पायऱ्याला बैल मागितला की असा विषय होता.
हा. हा.
एवढंच.
म्हणजे जास्त निगेटिव्ह बाजू आले,
हा, निगेटिव्ह बाजू सगळ्या आल्या.
पण तरी देखील तुम्ही पॉझिटिव्ह एनर्जीनं त्यात कायम टिकून राहिला. आणि ज्यावेळेस माणूस मित्रांनो या बैलगाडी क्षेत्रात टिकून राहत असतो, संयम ठेवत असतो, त्यावेळेसच ही यश भेटतं. तुम्ही एक दोन मैदान हार मानली, खचून गेला तर हे बैलगाडी क्षेत्र तुमच्यासाठी नाही. इथं खचायचं नाही, इथं संघर्ष करायचे. ह्या क्षेत्रात अं, संयम महत्वाचा आणि तो तुमच्याकडे आहे.
हो, शंभर टक्के, शंभर टक्के. संयम हा संयमच आहे.
कारण काय होतंय, जर एक दोन वे- पराजय झाले, चार पाच पराजय झाले तर खचून अं, जाणारे भरपूर आत्ता बघायला भेटते ती. खचून गेले की संपला, ह्यो नादच करायचा नाही त्यानं.
हो, बरोबर आहे. खचून जायचं नाही, संघर्ष करत राहायचं.
या आजच्या विजयातनं काय शिकला तुम्ही?
विजयातनं काय आनंदच.
हम्म.
<laughs>
कारण पराजयातनं काय शिकला?
नाराजीच की प्रत्येक वेळेस गट काढायचा, बाहेर जायचं किंवा काय तर पायऱ्याचं आदल्या दिवशीच कॅन्सल होतोय, असंच सगळ्या अडचणीच.
हा. हम्म. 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 असं कधी वाटलं का की एवढा आता संघर्ष करतोय, पराजय होतोय, जाऊन बऱ्याच गोष्टी करतोय, बैलगाड्या क्षेत्र थांबवावं आणि आपला उद्योगच बघावा?
नाही, असं कधीच वाटलं नाही आणि वाटणार पण नाही.
हा.
आज ज्या आजोबांच्या बसणं ही परंपरा चाललेली आहे आणि ती टिकवणारच.
हा. हा.
मध्यंतरी वीस वर्षाचा कालावधी अं, म्हणजे बंद होतं, पण आता ती नव्यानं मी चालू केली. आणि ह्याचा गुरु अं, सर्जा म्हणून माझ्याकडे एक बैल होता. त्या बैलाला सगळे फेऱ्याला गेलं किंवा मैदानात गेलं की म्हणणार आला रेडा आला.
पण त्याचा आज आशीर्वाद आहे त्याच्यापाशी, त्याच्यामुळे तो मला आज एवढं स्पीड लावतोय, पळतोय.
मित्रांनो बघा, ह्या क्षेत्रात हिनवणारे पण भरपूर असतात, पण अं, माझं एकच सांगणं आहे की कुणाच्या नंदीला हिनवू नका आणि नावं ठेवू नका, कारण नंदी कधी काय करू शकतो सांगू शकत नाही. बैलगाडा क्षेत्र एक चढ उतार आहे आणि ह्या बैलगाडा क्षेत्रात ज- कधी हार होती कधी जीत होती, त्यामुळे हुरवून पण जायचं नाही आणि खचून बी जायचं नाही. आता हे ड्रायव्हर आहेत ना?
आणि एक सांगायचं, अं, अच्युत ड्रायव्हर, परत आमचा ह्यो साहिल, ह्यांचं ड्रायव्हर तुषार माने, साहिल, प्रथमेश, हे सगळ्यांचं सहकार्य आहे गावांचं. गाव थोडंफार माझ्याकडंच आहे आणि बाहेरची जी मित्रमंडळ आहेत त्यांनी लय आपल्याला सहकार्य केलं. साहिल असा असा मुलगा आहे सुट्टी मेकर, मला फोन करतो मैदानात आलाय का, किती नंबर मध्ये गाडी आहे, एवढं आपल्याला यांनी सहकार्य केलं. कमी माणसात आज जय झाला.
खरं आहे मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात सहकारी भरपूर जोडले जात आहेत, कारण हे एकमेव हे क्षेत्र आहे की इथं मित्रमंडळी ब जो बरीच लोक जोडली जातात, लांब लांबची लोक जोडली जातात. आता ड्रायव्हर ह्याच गाडी हाणतात ना?
हो हो.
ड्रायव्हर आता त्याला तुम्ही कायम हाणताय, त्याच्या छकड्यात बसताय, काय वेगळं पण तुम्हाला त्या जाणवतं का? इतर बैल हाणली किंवा ह्याला हाणला, आता ह्यात वेगळं पण जाणवलं?
गाडी मी कामेरीत पहिल्यांदा आणली.
हम्म.
कामेरीला बसवलं मला गाडीत, गाडी गटून पळाली.
हम्म.
गाडी गट काढला छकड्यानं.
हम्म.
शिमीला गाडी आली आठ नंबर तासावर, तिथं तीन नंबरला उतरली गाडी.
हम्म.
म्हणून ह्यासनी म्हणलं हाईच गाडी आपण पुढल्या अड्ड्याला हाणू. मला कॉन्फिडन्स होता गाडी शंभर टक्के राहणार. विचारा त्यासनी शब्द दिला होता मी, गाडी गुलालात राहणार.
हम्म. हम्म.
आणि दुसरं म्हणजे ही अमोल दिंडे, वैभव डेअरी फार्म विठ्ठलवाडी आणि विलास नांगरे पापर्डी, अक्षय पाटील गवारे त्यांचा भारत, त्या बैलावर मी पण पहिल्यांदा बसलो होतो.
हम्म. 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 हम्म.
आणि ही वासरू बी मी भारत पहिल्यांदा हाणला कोकरोडमध्ये.
हम्म.
नंतर ह्यांचा पायरा झाल्या मला बोलवलं गाडी हाणाय कामेरीत.
हम्म.
गाडी गच पळाली चांगली, म्हणजे चांगल्या गाड्या त्या दिवशी मारल्या आणि शिमीला गाडी कडनं पण पळून तीन नंबरला उतरली गाडी.
हम्म. हम्म.
आणि आज म्हटलं राहणार गाडी शंभर टक्के, त्याची गॅरंटी दिली होती.
ड्रायव्हर तुम्ही बसता गाडीवर, तुम्हाला सगळ्या खाचा खोडा बैलाच्या सगळ्या गोष्टी माहीत असतात. तुम्ही गॅरंटी कशी दिली त्या दिवशी की दुसऱ्या मैदानात शंभर टक्के ही गाडी विजय मिळवेल?
गाडीच पळाली होती.
हम्म.
आणि मी बऱ्यापैकी मी शेतीचा अवताची बैल जास्त आणली होती.
हा.
एक दहा वर्ष तर मी अवताची बैल आणली. अनुभव भरपूर आहे आपल्याला. मी लहानपणापासून येत आहे.
हम्म.
माझ्या वडील ड्रायव्हर होतं, मी ड्रायव्हर की करत नव्हतो, वडील ड्रायव्हर की होतं.
हम्म. हम्म.
मी आत्ता दोन वर्ष झालं गाडी आणायला लागलोय, अशीच इच्छा म्हणून.
मित्रांनो बघा, मी कायम बोलत असतो की अनुभवाचे बोल, अनुभव जर असेल तर तुम्ही कुठल्याही गोष्टी अशक्य गोष्टी शक्य करू शकता. आज त्यांना अनुभव एवढ्या वर्षाचा, त्यामुळं त्यांना माहित आहे की वासरू बाबा ह्या बैलासोबत फायनल घेईल का किंवा काय नाही.
महत्वाचा अनुभव आहे आणि अनुभवानं जर केलं ना तर सगळ्या गोष्टी साध्य होते ते.
हो, शंभर टक्के अनुभव आहे. बैल पळाली पाहिजे ती आणि बैल कशी पळते ती ही कळलं पाहिजे, त्याला ड्रायव्हर म्हणायचं.
बरोबर.
नाहीतर मग पळाला लय पळाला आणि वाईच पळाला नाही. आपण ज्या मालकाचा राग आला तरी चालेल, तुझा नाही पळाला तर नाहीच पळाला आणि पळाला तर पळाला, उद्या गाडीत बसवलं तरी चालेल, नाही बसवलं तरी चालेल. आपला स्वभावच असा आहे. का तर मी पहिला गाडा मालक आहे, नंतर मी ह्या दोन वर्षात गाडा ड्रायव्हर झाला.
आता ड्रायव्हर
आता माझ्यापाशी पळाय काही नाही, बस बारके वासरं आहे ते, फक्त आपल्याला एक नाद आहे आणि करून दाखवायचं आहे आपल्याला की मी गाडी हाणू शकतो.
बघा मित्रांनो, असा सच्चा जर ड्रायव्हर आणि असेल, जाके असेल तर बैलगाडा मालकालाही आपल्या बैलाची पात्रता कळत असते. कारण अं, गाडी ड्रायव्हर मेन आहे. त्यानं जर सांगितलं की बाबा वासरू कमी पळतंय, व्यायाम अजून घ्या, कष्ट घ्यायला लागतील, त्यावेळेस तुम्ही ह्यात उतरा, हे खरं सांगितलं ना तर बैलगाडा मालकांचा फायदा आहे की तो कष्ट घेऊन परत तयार करू शकतो.
हो, शंभर टक्के ती खरं आहे आणि मी खोटं कधी बोललोच नाही, कारण मी बैला पहिला गाडा मालक आहे, त्यातनं मी दिवस काढली ती काय परिस्थिती आहे गाडा मालकाची, म्हणून मी गाडी हाणायला लागलो.
बरोबर.
आणि गाडा मालकांनी पण समजून घ्यावं की ड्रायव्हर सांगतोय ही खरं आहे का खोटं आहे, ही शंभर टक्के.
आज अं, तुम्ही मी आलो त्यावेळेस भरपूर खुश होता. आज ह्या विजयाचं काय वाटतोय? संघर्षात होता आणि विजयात पण आज आहे, आज बदल काय वाटलं हो?
बदल म्हणजे अं, बरेच वेळा मी मी काय मी ड्रायव्हर आहे, आमची गाडी असते त्यांच्या बैलासोबत. तर बरेच वेळा आम्ही त्यांच्यासोबत गेलोय, बघतोय तर त्याचा संघर्ष चालू आहे. त्यानं बरीच बैली बघितली, सर्व काही बघितलं, हा कधीच कुठे कमी पडला नाही. ड्रायव्हरच्या बी अडचणी भरपूर आल्या, पण अं, आज त्याचा संघर्ष हे झाला. जे संघर्ष म्हणजे त्याला फळ मिळालं चांगलं, त्यानं बरेच अं, कष्ट घेतलं या क्षेत्रात. तर आनंद म्हणजे गुलालाचा आनंद म्हणजे तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही, एवढा आनंद भेटला आम्हाला. माणसाने गुलाल काय असतो ते, त्याचा आनंद काय असतो तो आज आम्हाला समजला. उगाच आम्ही म्हणतोय गुलाल होईल, एक नंबर होईल, दोन नंबर, हे काय सुद्धा नाही. फक्त गुलालाचा आनंद काय आहे तो आज आम्हाला कळला. अक्षरशः त्यांच्या डोळ्यातलं पाणी हलत नव्हतं गाडी जेव्हा सेमीला लागली तेव्हा, की एवढं त्या म्हणजे काय बोलू शकत नाही, एवढं त्यांनी हे केलं या. त्याचं पण भरपूर कष्ट आहेत, बैलाचं पण भरपूर हे झालंय, लंपीतून बैल पारा झालाय, भरपूर त्यानं पण हे केलं या.
मित्रांनो, खरं आहे बरं का, गुलालाचं महत्व फक्त बैलगाडा मालक सांगतो. मी बऱ्याच मुलाखतीतून बोलत असतो, कारण अं, ज्याला ह्या गोष्टीचा नाद नाही, छंद नाही, त्याला काहीच ह्या गुलालाचं महत्व कळू शकत नाही. आता सुट्टी मेकर आहेत त्यांचे. आता तुमचं बऱ्याच वेळा त्यांनी नाव घेतलं की सुट्टी मेकर एका कॉलवर तुम्ही त्याच्यासाठी आता इथं दिवसभर झटताय, तुमचं काम असलं ते थांबवता, पहिल्यांदा त्यांना साथ देताय.
हो, मी पहिल्यापासून ती वासरू सोडतो.
हम्म.
आपण सगळी वासरू सोडतो, पैशासाठी कधी सोडत नाही.
हम्म. हम्म.
काय असेल नादासाठी.
हम्म.
शेठजी, तुम्हाला आहे का नाही ही टीम बघितली ना, मला सपोर्ट भरपूर आहे तुम्हाला की बाबा तुम्ही करा, आम्ही आहे, हार झाली तर आहे आणि जीत झाली तरी आहे.
शंभर टक्के आहेत संघच. पडत्या काळात बी होती त्यांना, आता पण आहेत सोबत. हेच आनंद वाटतोय. आणि ह्याला व्यायामासाठी आठवी नववीची पोरं नेतात रोज, मी एकटा असलेल्या कारणामुळे.
काय आज विजयाच्या गुलालात आहे, आज काय वाटतं ह्या गुलाला विषयी?
गुलालाचा फक्त आनंद ज्याला गुलाल मिळतो त्याला माहिती आहे.
हा.
जे बाकीचे जे ब- बाहेरून बसून जे टॉन्ट वगैरे मारतात त्यांना ह्या गुलालाचा आनंद माहिती नाही.
बरोबर बरोबर.
आमच्या अंगावर बोलताना अंगावरती काटा येतो की आज पहिल्यांदा बोलतोय, पण अं, हा गुलाल मिळणं अं, इतकं सुखाचं आहे की ह्या गुलालासाठी माणसं खूप संघर्ष करतात. आज तो आम्हाला संघर्ष मिळालेला आहे. आपली पण ब- भरपूर वासरे पळतात, पण ज्याला गुलाल मिळतो त्याला तो आनंद आहे ना, तो दुसऱ्या कोणाला म- मिळू शकत नाही आणि दुसऱ्या कोणाला तो आनंद समजू शकत नाही. हा गुलालाचा आनंद फक्त त्या मालकाला माहिती आहे. संघर्ष केलेला असतो माणसानं, त्या ब- वासरावरती भरपूर काम केलेलं असतं, तर ते काम आता त्याला साध्य करून त्या वासरानं दावलेलं आहे. वासरू काय पळतं, वासरू किती पळणार, काय करणार, गुलाल घेऊन दाखव. माणसं म- मालकाच्या डोळ्यात आता पाणी असेल की वासरू आज राहिलं वास त्यांना आम्ही बघतोय. मी त्याला खूप वर्ष, एक वर्ष एक दीड वर्ष झालं बघतोय त्याचा संघर्ष की वासरू काय करतं. वासरू खूप पळतं, फक्त काय काय वेळेस पायऱ्याकडून अडचणी येतात, ड्रायव्हरकडून अडचणी येतात, ड्रायव्हर बसतो म्हणतात बसत नाही. असं खूप अडचणीतनं त्याला आज गुलाल मिळालाय. इथून पुढे तो कायम गुलाला तर राहील.
आता त्यांनी सांगितलं, त्यांचं मत व्यक्त केलं, तुम्ही काय दोन शब्दात सांगचाल? आज गुलालातली टीम आहे आणि ह्या अशा आनंदासाठी ना आता जे काय काय मित्र तुमचे घरी असेल ती म्हणत असेल आम्ही पण इथं पाहिजे होतो.
शंभर टक्के.
कसं वाटतंय?
काही आनंद झाला, खूप आनंद झाला.
हा.
सकाळी गटाला गेलतो, खाली गाडी पळून आली. जरा पुढं जरा गाडी जोट तुटलं गाडीचं, जरा नाराज झालो, बैलाला लागलं तर. पण ज्यावेळेस सेमीला गाडी बसली त्यावेळेस खूप आनंद झाला.
मित्रांनो, खरं ह्या आनंदात ज्यावेळेस आपण असतो त्यावेळेस एक वेगळीच मजा असते आणि ह्यो आनंद बरीच लोक आहेत ती ह्या आनंदासाठी आहे ना रात्रीचा दिवस करते ती.
होय.
कारण आता बऱ्याच मुलाखती घेतल्यात मी, बरेच बैलगाडा मालक असे डोळ्यातला अश्रू थांबत नाही ती लोकांचं की म्हणते ती.
आम आमचा गायांचा गोठा आहे. आमचा गायांचा गोठा आम्ही, मी मालकीन आहे, ही तिघ जण बघ बघतो गोठा. आणि एक दिवस ह्याला भरडा ठेवलेला, त्यावेळेस आई काय म्हणली, ह्या पोराला तू माणसात आणणार आहेस का नाही? तर त्यानं खरोखर मान हलवलेली त्यावेळेस. आम्ही दोघ जण त्याच्या गळ्यात पडून रडलो होतो त्यावेळेस, आई आणि मी त्याच्या गळ्यात पडून रडलो होतो आणि तो बी रडलेला त्यावेळेस.
मित्रांनो, खरं आहे, आता मी कायम बोलतो की मुख्य प्राण्यांना कळतं का तर कळतं, माणसापेक्षा त्याला जास्त बुद्धी आहे, फक्त बोलता येत नाही, त्याला वाचा नाही. मालकाच्या भावना किंवा माल आपल्या हार होती, काय केलं पाहिजे, पण त्या सगळ्या त्यानं भावना जाणून घेतल्या आणि आज त्याने शेवटी तुम्हाला जे पाहिजे होतं ना ते दिलेलं आहे.
ते दिलंय होय. आणि आता घरला फोन केलाय तर ती रडायला लागली, हसण्यापेक्षा रडायला लागलीत घरातले आज.
हा. अं, आता मुलाखत बघितली की चर्चा होणार आहे किंवा बरेच फोन येणार मला किंवा वासरू कुठला आहे, पायरा मला मिळेल का, किंवा देणार का पायरा आणि कॉन्टॅक्ट नंबर देणार का?
शंभर टक्के देणार.
कसा पायरा असा पाहिजे ते पण सांगा.
काय आता वासरू जरी टॉपचा पायरा मिळाला तर टॉपलाच जाणार आता.
हम्म.
ह्या स्पीडला वासरू आहे, ड्रायव्हरना विचार,
हम्म.
वासरू कमीच पडणार नाही.
आता कशा पायऱ्याची अपेक्षा आहे तुम्हाला की असा आम्हाला पायरा पाहिजे?
आता माझं मत आहे की वरल्या अड्ड्यात खेळायचं तिकडं वर, असं नियोजन आहे घाटावर, हा तिकडे खेळायचं असं इच्छा आहे आता.
हम्म. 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 खटाव भागात.
बऱ्याच दिवसापासून आहे, पण एक आपल्या गाव लेवलला आपली काय तर झालं पाहिजे.
बरोबर.
ह्यो संघर्ष आज थांबला. हो हो.
आता तुमचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा. आता पायऱ्याच्या अपेक्षा तर तुम्ही सांगितली की असा बैल पाहिजे, तसा पाहिजे.
अं, अमोल सुभाष दिंडे, विठ्ठलवाडी, राहणार विठ्ठलवाडी.
हम्म.
मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी एकोणसाठ छत्तीस सदतीस.
आता सर्वसामान्य बैलगाडा मालकांचा फोन आला आणि तुम्हाला जर पायरा पटला तर देणार का शंभर टक्के?
शंभर टक्के देणार, का तर आम्ही त्यातून गेलोय पुढे, त्यांना शंभर टक्के देणार.
हा. अजून कोण काय टीम मधले बोलायचे इच्छुक आहे का?
या की.
चालतंय मित्रांनो, आपण बराच वेळ झालेला आहे, त्यांना शुभेच्छा करूया की असाच गुलाल त्यांच्या कायम कपाळी आणि त्यांच्या नंदीच्या अंगावर पडेल. धन्यवाद.